काल 5 जून म्हणजे जागतिक पर्यावरण दिवस. तर याविषयीच आज आपण थोडक्यात चर्चा करणार. तर आज 6 जून 2000 त्या दिवसाचं औचित्य साधून आज लाईव्ह चर्चासत्र घेण्याचं अटन ठरवलं आहे. पण तत्पूर्वी एक सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या या पावसाळ्यामध्ये आपल्याला निदान एक तरी झाड लावण्याचा संकल्प करा. जी काही ऑक्सिजनची कमतरता असेल, येणारे महापूर असतील, अचानक पडणारा पाऊस असेल, समस्येमध्ये वाढ दिवसेंदिवस होताना दिसत आहे. अन्नधान्याच्या किमतीमध्ये जरी वाढ होत नसली तरी भविष्यात अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होईल यात तीळ मात्र शंका नाही. नदी, नाले, ओढ हे आपल्याला ओस पडताना दिसत आहेत. तर अशा वेळेस काय करायला पाहिजे? तर निदान आपल्या जे काही पर्यावरणाचा ऱ्हास होताना दिसून येत आहे, मानवी वस्ती जसजशी वाढत चालली आहे तसं सिमेंटचं काँक्रिटीकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसून येत आहे. तर मानवजातीच्याच कल्याणासाठी नाही तर पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून यासाठी मानवाने मानवासाठी उचललेलं पाऊल सर्वात महत्त्वाचंच ठरणार आहे. तर झाडे लावा झाडे जगवा ही जरी संकल्पना जुनीच असली तरी संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात की वृक्षवल्ली सोयरे वनचरे आम्हा पक्षीही सुस्वरे आळविती येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष अंगा येत. सावलीमध्ये बसणाऱ्याला किंवा सावलीचं झाड तोडणाऱ्यालाही झाड सावली देत असतं. तशा पद्धतीनं तुमच्या शेतामध्ये बांधावरती झाडं ठेवा, जेणेकरून जी काही जमिनीची धूप होणार आहे ती थांबवली जाईल आणि जी पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे ती जमिनीमध्ये वाढली जाईल. जर लावालावीच करायची असेल तर झाडे लावा, जर जिरवाजिरवीच करायची असेल तर पाणी जिरवा, बांध घाला, जेणेकरून बांधावरती जर बांधच नाही ठेवला तर येणाऱ्या काळामध्ये खूप विदारक चित्र पाहायला मिळेल. कुठपर्यंत सरकारवर अवलंबून राहायचं? हे सरकार येईल, ते सरकार येईल, ही अपेक्षा न बाळगता निदान आपल्या झाडावर झाडे लावा, त्याची सावली नक्कीच आपल्याला कधी ना कधीतरी आधार देण्याचं काम नक्कीच करेल. म्हणून त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जो काही संकल्प करायचा आहे, आता पावसाळा सुरू होत आहे, तर त्या अनुषंगाने निदान तुम्हाला जरी होत नसेल तरी एका शासकीय संस्थेमार्फत किंवा एखाद्या निमशासकीय संस्थेमार्फत झाडे लावण्याचा संकल्प आजही होताना दिसून येत आहे. तर एक मागे एक पोस्ट आली होती फेसबुकला, तर एका ताईने झाडे वन विभागाच्या हद्दीमध्ये लागवड केली होती. तर वन विभागाने त्यांना पुरस्कार देण्याऐवजी त्यांच्यावर दबाव आणला गेला की तुम्ही असं नाही करू शकत, रूल अथॉरिटीज फॉलो नाही केल्यामुळं तुम्हाला इथून जावं लागेल. तर मित्रांनो, पर्यावरणासाठी जर एवढे कटिबद्ध असाल तरच पर्यावरणाचा ऱ्हास होण्यासाठी मानव आज पुढे येताना दिसून येत आहेत. रस्त्यांचं मोठं रुंदीकरण होत आहे आणि त्या ठिकाणी झाडे तोडली जात आहेत आणि हे खरंच मानवी जातीच्या कल्याणासाठी नाही तर ते विनाशाकडे घेऊन जाणारं नक्कीच आहे. जसं जसं साधने प्रगत जरी होत असली तरी त्याला लगाम लावणं हे महत्त्वाचं ठरेल. येणाऱ्या काळामध्ये जे काही शेतीची अवजारे असतील किंवा मोठी मोठी यंत्र असतील, तर ते शेतीचं विद्रुपीकरण होताना दिसून येत आहेत आणि त्यामुळं दिवसेदिवस पाणी टंचाई होणार आहे. हे राजस्थानमध्ये एक म्हण लागू होती की सस्ता पण महंगा पाणी, तसं आज महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये टँकरने पाणी वाडी तांड्यावर रस्त्यावर पोहोचवल्याचं दिसून येत आहे. आणि हे चित्र बदलण्यासाठी आपल्याला स्वतः आपल्या शेतामध्ये प्रयोग असतील, जिथे जिथे कुठे आपल्याला ही संधी मिळेल त्या संधीमध्ये सहभाग घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा. हा विषय पर्यावरण हा विषय 10वी 12वी आणि पदवी आणि पदव्युत्तर विषयामध्ये जरी शिकवता आला असला तरी त्याचं खरंच अनुकरण करतात का आजची लोकं, याची मला खंत वाटते. पण असो, शहरामध्ये पाणी मुरण्याचं प्रमाण अल्प असल्यामुळं शहरामध्ये जे काही पाण्याचा लोठा जे तळ्याच्या माध्यमातून साचला जातो आणि जी काही होणारी मानवी अंतर्गत जी काही जंगलतोड आहे ती वाढताना दिसून येते. तर यावरती एकच उपाय असेल की झाडे लावणं हाच त्यावरती रामबाण उपाय असेल. ऑक्सिजनची कमतरता भासली म्हणून आपण ऑक्सिजनची टाकी आणतो, पण झाडे लावण्याचा कोणीही मानस करत नाही. पण असो, ह्या संकल्पना खरंच कितीपत योग्य आहेत ह्या तुम्हाला वेळ भासल्यावरच नक्कीच कळेल. तर शेतकरी मित्रांनो, मी शेतीविषयक माहिती तर सदैव आपल्या शेतकरी मित्रांना सांगण्याचा कधीही प्रयत्न करेल, पण पर्यावरणाला हातभार लावणं ही तुमची तेवढी जबाबदारी आहे, एक जबाबदार भारतीय नागरिक या नात्याने. तर जी काही वन विभागाअंतर्गत जी काही पॉलिसी आहे की झाडे लावणे, झाडे जगवणे किंवा रोपवाटिका असेल त्याचं संगोपन करणं असेल किंवा रस्त्यालगतची झाडे आहेत तर ती रस्त्याची धूप होऊ नये म्हणून लागवड केली जातात. तर आपल्या शेतीमध्ये आपल्याला जी काही फळझाडे आहेत तर ती लागवड करण्याचा प्रयत्न करा. कोणतीही फळझाडे तुम्हाला येत्या 5-10 वर्षामध्ये नक्कीच फुल नाही फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. पण झाडे लावली तरच भवितव्य बदलणार आहे, जमिनीमध्ये पाणी पातळीमध्ये वाढ होत जाणार आहे आणि जर असं जर नाही केलं तर दुष्काळाला सामोरं जाण्याची ताकद ठेवावीच लागेल, नाहीतर यात मग कुठलाही पर्याय उपलब्ध नसणार आहे. शासन स्तरावर जरी योजना मोठ्या प्रमाणात असल्या तरी त्याचं काटेकोरपणे अंमलबजावणी होते आहे का, तर हे नाही मला सांगता येणार. पण ऑब्झर्व केल्यानंतर आपल्याला असं दिसून येते की बरेच असे काही व्यवहार कागदपत्रे जरी होत असले तरी ती साईड एक बाजू न पाहता दुसऱ्या अँगलने जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी ती कामे होताना दिसून आल्याचे आढळून येते.
तर शेतकरी मित्रांनो, मी जास्त नाही काही सांगता, जे काही शेतीशी निगडीत आहेत, नाळ मातीशी आणि निष्ठा शेतीशी कायम ध्यानात असू द्या. ही जरी संकल्पना खरी असली तरी शहरी भागात लोक शेतीला तेवढं फारसं महत्त्व देत नाहीत, कारण त्यांना जो काही शेतकऱ्यांचं असतं, जी काही दारिद्र्य ते इतरांना पाहावंसं वाटत नाही किंवा त्याच्यावर लात मारण्याचा सदैव प्रयत्न केला जात आहे. तर आता शेतकऱ्यांच्या पोराने जसं विकवता येतं, पिकवता येतं तसं विकायला शिका. तर शेतकरी मित्रांनो, आपण जाणार आहोत आज बाजारला कांदे घेऊन. तर कांद्याच्या दरामध्ये थोडी सुधारणा झाली. तर थांबूया इथेच आणि पुन्हा भेटूया शेतीविषयक नवनवीन अपडेट माहितीसह. आणि आपण जो काही पॅटर्न बदललेला आहे शेतीमधला तो वेगळ्या अँगलने असणार आहे, यात काही तीळ मात्र शंकाच नाही. आपण केलेल्या कष्टाची पावती आज आपल्याला मिळत आहे असं नाही म्हणता येणार, पण आज आपल्याला मल्चिंगवरती शेती आणण्यात आपण यशस्वी ठरलो आहोत. तर इथून पुढे जे काही शेतीचे नवनवीन माहिती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर ते थेट बांधावरून देणार आहोत. तर चला मग थांबू इथेच, घ्या काळजी, कारण काही भागामध्ये मान्सूनपूर्व पाऊस दाखल झालेला आहे. तर आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. जनावरं असतील, गाई शेळ्या असतील तर त्यांना वेळेवर पाणी पाजा आणि चांगल्या ठिकाणी त्यांचं स्थलांतर करा, जेणेकरून आपल्या आणि आपल्या जनावरांच्या जीवाला कुठलाही धोका पोहोचणार नाही याची काळजी घ्या आणि इतरांनाही सांगा आणि इतरांनाही सजग करा आणि निदान एक तरी झाड यावर्षी लागवड करण्याचा प्रयत्न करा. थांबू इथेच. कुठल्याही प्रकारचं झाड लावा, ते मग तुम्हाला फळझाडे असतील, फुलझाडे असतील किंवा शोभिवंत झाडे असतील किंवा भविष्यात देणाऱ्या आर्थिक उत्पादन देणारे झाडे असतील. तर अर्थशास्त्र एवढं सांगतं की मानवाच्या गरजा ह्या अनंत आहेत, पण त्या गरजा मर्यादित ठेवणं त्यावरती हाच उपाय असणार आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि मूलभूत आरोग्य आणि शिक्षण ह्या मूलभूत सुविधा जरी असल्या तरी अन्नाचा तुटवडा निर्माण होत आहे. वस्त्र पर पाहायला गेलं तर काही ठिकाणी तेही आपल्याला समस्या दिसत आहेत. निवारा आजही काही भागामध्ये राहण्याची व्यवस्थासुद्धा नाहीत. आरोग्य तर सोडाच. आणि ह्या अनेक समस्या वाढताना दिसून येत आहेत. तर काही लोकांना सुखाची झोप यायला कष्टाची झोप येते वेळेवर, पण काही माणसांना झोप येण्यासाठी झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात. असं विदारक चित्र असतं. म्हणून कष्ट करत राहा, प्रामाणिक करत राहा आणि कोणाचे दोन पैसे खाऊन आपल्याला पुढं जाता येईल, पण कधी ना कधी त्याचा परतावा करावाच लागेल. म्हणून त्यामुळं आपल्या निष्ठाशी ठाम राहा. तर थांबू इथेच आणि पुन्हा भेटूयात शेतीविषयक नवनवीन अपडेट माहितीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. तर भेटूया नवीन अशाच नवीन नवीन माहितीसोबत.